धुरंधर वृत्त न्यूज, प्रत्येक बातमी जनसामान्यांपर्यंत.
आन्वा, भोकरदन तालुक्यातील आन्वा येथील जिल्हा परिषद शाळेतील 2003 ते 2004च्या बॅचमधील माजी विद्यार्थ्याचा स्नेहमेळावा ऑक्टोबर 25 रोजी उत्साहात पार पडला. यावेळी 21 वर्षांनंतर शाळेच्या आवारात एकत्र आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत बालपणाचे क्षण पुन्हा अनुभवले. शाळेच्या शिक्षकांचे पुष्पवृष्टीने स्वागत करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी व्यासपीठावर शिक्षक Kale sir, N. G. Padale sir, Sadgure sir, Udge sir, Sapkal sir, Ingale sir, मुख्याध्यापक बेडवाल सर हे उपस्थित होते. N. G. Padale sir यांनी मनोगत व्यक्त केले व विचार मांडले. भगवान पैठणकर, सागर सभेनराव, आशिष मुटके, गणेश सोनवणे, गणेश चौधरी, शारदा काळे, भारती राऊत आदींनी या कार्यक्रमात परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या प्रारंभी दिवंगत विद्यार्थ्यांना श्रद्धांजली अर्पण केली. माजी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील आठवणी सांगत शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त केले.